जळगाव रेल्वे पोलीस ठाण्याच्या समोर लावण्यात आलेल्या एका बेवारस कारमधून एकसारखा बीप आवाज येत असल्याने या कारचा संशय बळावला. आज दिनांक बारा मे रोजी सकाळी नऊ वाजता ही घटना उघडकीस आल्यामुळे सुरक्षा यंत्रणा ही सजग झाली असून या कारच्या तपासणीसाठी बॉम्ब शोधक पथक दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. गेल्या तीन दिवसापासून ही कार याच रेल्वे स्थानक परिसरात उभी असल्याने ज्योती साळुंके यांच्या मालकीची ही कार असल्याने या परिसरात मात्र एकच खळबळ उडाली होती. पोलीस यंत्रणा वेळीच पोहोचल्यामुळे या कारचा शोध त्यांनी घेतला असून याबाबत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी याबाबत माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
स्टेशनच्या बाजूलाच एक कार आदळली, त्याच्यामधून आवाज येत असल्याचं करणं भयभीतीचं वातावरण होतं.
अ, बरोबर आहे. रेल्वे स्टेशनला जी कार आता आपण पाहत आहात, एम एच बारा एस एफ सोळा ऐंशी ही जी उभी आहे, ही कार एक अ, महिला कॉन्स्टेबल आहेत ज्योती सुरेश साळुंके, ज्या जळगाव तालुका पोलीस स्टेशनला नेमणुकीच आहेत. त्यांनी ही कार दोन ते तीन दिवसापूर्वी या ठिकाणी पार्क करून त्या मुंबईला गेलेल्या आहेत कामानिमित्त.
आवाज कसला येत होता?
आवाज कसला येत होता?
हां, तर तो जो आवाज येत होता त्या कारच्या मॅकॅनिझममध्ये काही डिफॉल्ट झाल्याने त्याचं इंडिकेशनचा प्रॉब्लेम होऊन त्या इंडिकेशनचं ते अ, आवाज येत होता.
सर,
बॉम्ब शोधक पथकाच्या द्वारे सुद्धा या कारची तपासणी करण्यात आली आहे.
बरोबर आहे. संशय आल्याने अ, बॉम्बशोधक पथकालाही बोलवलं होतं, कारण सद्यस्थितीचं जे अ, परिस्थिती पाहता काही धोका होऊ नये नागरिकांच्या जीविताला वगैरे, त्या दृष्टीने बॉम्बशोधक पथकामार्फतही त्याची पाहणी करण्यात आलेली आहे. खात्री आणती त्यामध्ये अन्य काही आक्षेपार्ह नाही असं आढळून आलेलं आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला एकच आव्हान आहे अ, की पॅनिक होऊ नका. ही जी घटना आहे ही मॅकॅनिझम फॉल्ट आहे आणि याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही परिस्थिती नाही. आपल्याकडं असे कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. अफवांवर विश्वास ठेवण्यापूर्वी आपण कमीत कमी सदर घटनेची माहिती पोलिसांना आणि संबंधित विभागाला द्यावी, नियंत्रण कक्ष वगैरे किंवा इतरांना, जेणेकरून त्याचं त्वरित आता ज्या प्रकारे अ, पाठपुरावा करून अ, त्याचं जे खरं खोटं करण्यात आलं ते खरं खोटं करण्यात येईल.
सर कार चालकाविरुद्ध काही कारवाई?
कार चालकाने ते इथे न नो पार्किंगमध्ये अ, उभी केलेली आहे, त्या दृष्टीने जी आर पीवाले त्यांच्यावर कारवाई करतील.
ठीक, thank you.